की मी एन I डीच्या aptitude, म्हणजे आमची दोन एन I डीच्या एक्झाम्स असतात, तर पहिली एक्झाम नॉर्मल असते आणि दुसऱ्या एक्झामला मॉडेल मेकिंग असतं आणि इंटरव्ह्यू होता.
हं.
म्हणजे एन I डीच्या एक्झामचं पण ती मजा आहे की ते काही करतात, म्हणजे असं ते सांगत नाहीत की आम्ही हे करणार आहोत, त्यांचा दरवर्षीचा सेट पॅटर्न नाही आहे, ते काही करतात.
बर. ओके. हां. हां, हां. वेगळा असतो. हं, हं.
तर मग माझ्या वर्षी ते
पण पहिला ती लेखी परीक्षा ही कॉमन असते? दरवर्षी तीच असते?
कॉमन असते. हां, म्हणजे आता माझ्या वर्षी त्यांनी काय केलं होतं, ज्या दिवशी मी परीक्षा दिली त्याच्या आधी पाच एक वर्ष जवळजवळ मला वाटतंय साठ टक्के जी के आणि जी के म्हणजे जनरल नॉलेज आणि चाळीस टक्के ड्रॉइंग असायचं.
हां. बर. हं.
माझ्या वर्षी त्यांनी ते फ्लिप केलं होतं.
ओके.
आणि अशा गोष्टी ते करतात कारण की त्यांना aptitude बघायचा असतो तुमचा.
बर. हां. बघायचं असतं. हां.
तर मी जेव्हा माझ्या एक्झामला गेलो होतो इंटरव्ह्यूला, तर त्यांनी ग्रुप डिस्कशन टाईप होता, तर त्यांनी काय केलं होतं, तर आम्ही असे एका ग्रुपमध्ये असे बसलो होतो आणि एकानं चालू करायची काहीतरी स्टोरी आणि पुढच्याने त्या स्टोरीत ऍड करत जायचं, ऍड करत जायचं.
हं. बर. ओके. हां.
आता ह्या आम्ही ना थिएटरमध्ये ह्याचे आम्ही म्हणजे काय म्हणतात, ह्या गेम्स असतात आणि ह्याच्यात मजा ही असते की तुम्ही पुढच्यापर्यंत आत्तापर्यंत स्टोरी जी आली आहे तुम्ही काय फ्लिप करता, तुम्ही नवीन कॅरेक्टर्स ऍड केलं.
हां. केलेले आहेत. हां. ट्विस्ट. हां. ट्विस्ट काय येईल.
त्यामुळे माझ्यासाठी हे म्हणजे मी खूप मजा करत होतो, म्हणजे माझ्यासाठी मला मजा येत होती त्या, त्या गोष्टी करायला.
हां. हं. बर. हं, हं.
त्यामुळे हे इतकं नॅचरल होतं माझ्यासाठी की मला त्यासाठी असं खूप कष्ट नाही पडले.